जागतिक महिला दिन नरेंद्र पवार फाऊंडेशनमार्फत शालेय विद्यार्थ्यांना मिळणार स्वसंरक्षणाचे धडे. कराटे, दांडपत्ता, तलवारबाजीसह दंड आणि सूर्यनमस्काराचे प्रशिक्षण. गेल्या काही महिन्यात घडलेल्या घटनाक्रम पाहता सध्याच्या काळात शालेय विद्यार्थ्यांना अनेकविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्तीसह स्वसंरक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी कल्याणातील नरेंद्र पवार फाउंडेशनने घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक करावे तेवढे कमीच. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून कल्याणातील शालेय विद्यार्थ्यांना आता स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कल्याण पश्चिमेतील शशांक बालविहार शाळेपासून या निःशुल्क उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला आहे. गेल्या काही काळामध्ये झालेल्या सामाजिक बदलांचा शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर अतिशय नकारात्मक परिणाम जाणवत आहे. त्यातच आपली बदललेली जीवनशैली, पौष्टिक आणि सात्विक आहाराऐवजी फास्ट फूडच्या भडीमारात या शालेय विद्यार्थ्यांचे शारीरिक तसेच मानसिक आरोग्यावर झालेले विपरीत परिणाम दिसू लागले आहेत.
आणि हेही कमी म्हणून की काय, शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवर.
वाढलेल्या अत्याचाराच्या घटनांनी संपूर्ण पालकवर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरले आहे. नेमका हाच धागा पकडून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून या परिस्थितीत बदल घडण्याचा विडा उचलला आहे. Bureau report, Dombivli fast, Kalyan Paschim.